नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोळी कशी लाटायची आणि भाजताना मध्ये सेंटरला न जाळता कशी भाजता येईल ही ट्रिक पाहू. आता कणिक भिजवली आहे, त्याचे आपण आता गोळे करून घेऊ. कणिक भिजवली त्या पिठाचे आपण गोळे करून घेऊ पोळी लाटण्यासाठी. आणि आपण हे गव्हाचं पीठ डस्टिंग म्हणून वापरणार आहे. आपण आधी पोळीला तेल लावून घड्या करून घेऊ आणि मग आपण गॅस चालू करू. आता आपण असं एका वेळेला दोन गोळे पण असे आपण लाटू शकतो. आणि मग आपण याला मध्ये असं प्रेस करून घेऊ, याचे दोन भाग करू, मध्ये प्रेस करून आपण असे दोन भाग करू. आणि याला आपण आता तेल लावू, मध्ये एका साईडला तेल लावू, ते आपण बोटाने पसरून घेऊ, त्यावर थोडी कणिक लावू त्या तेलावर आणि आपण याची घडी करून घेऊ आणि साईडला आपण प्रेस करू, इथे कडा प्रेस करू आपण, याची पण घडी करू आणि प्रेस करू. आता हे दुसरे दोन पिठाचे गोळे आहेत, त्याचं पण आपण सेम प्रोसेस करणार. मध्ये चिमटा घेऊन असं आपण त्याला आकार देऊ आणि त्यात तेल घालू. ते तेल थोडं पसरून घेऊ, त्यावर थोडंसं पीठ लावू आपण आणि त्याचे पण आपण ह्या कडा बंद करून घेऊ. आता आपण पोळी लाटायला सुरुवात करायच्या आधी आपण आता गॅस पेटवायला घेऊ. आपण आता पोळी लाटण्याची तयारी करून झाली, त्यामुळे आत्ता आपण तवा पेटवायला ठेवला. आता आपण पोळी लाटायला घेऊ. लागेल तसं आपण कणिक डस्टिंगसाठी वापरू, लागेल तशी आपण पोळी लाटून घेऊ. साईडला ही पोळी साईडला फक्त आधी लाटायची आहे, फक्त साईडला लाटणं फिरवायचं, मध्ये मध्ये आपण कणिक लावायची, पीठ लावायचं गव्हाचं डस्टिंगसाठी.
मध्ये लाटायची नाही पोळी, फक्त साईडला लाटायची. तोपर्यंत आपला तवा गरम होईल. ही आपली पोळी लाटून झाली. फक्त साईडला लाटली तरी आपली पोळी मोठी झाली आहे लाटून. ज्यांना सवय नाही आहे, जे पहिल्यांदाच करतायत त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप चांगली आहे. आता पोळी कशी भाजायची, मध्ये कशी जळू द्यायची नाही, यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने पोळी भाजायची आहे, वेगळी ट्रिक वापरणार आहे. आता तवा आपला गरम झाला की आपण तव्यावर पोळी शेकायला ठेवू. तवा तापणार आहे आपला. आपला तवा चांगला तापलाय. आपण आता तव्यावर पोळी टाकू. आता ह्या पोळीला थोडे बबल्स आलेत, आपण ही पोळी उलटवू. आता थोड्या वेळाने आपल्याला पूर्ण अशीच नाही भाजायची आहे, नाहीतर मधनं जळते म्हणून थोडी सरकवायची. आता आपण अजून एकदा ही पोळी उलटवू. आता आपण काय करायचं आहे, या पोळीला अजून एक स्पॅच्युला आधाराला घेऊन वापरून आपण याची घडी करायची. म्हणजे आता काय होईल, आपली पोळी एक साईड, अर्धी साईड आपली छान भाजली जाईल. थोडी या साईडला सरकवायची म्हणजे हा कॉर्नर भाजला जातो आणि मग नंतर हा कॉर्नरमध्ये घ्यायचा, बाकीची पोळी साईडला घ्यायची तव्याच्या आणि मग आपण परत उलटवायची. ही पण या साईडनी पोळी पूर्ण भाजून झाली आपली. तसंच या दुसऱ्या साईडनी पण आपण भाजायची आहे. आता आपण ही साईड घ्यायची, या साईडला भाजायचं. म्हणजे आता आपला हा मधला पोर्शन आहे हा खूप जळणार नाही. बऱ्याच वेळा मधला पोर्शन जळतो साईड भाजेपर्यंत, कॉर्नर भाजेपर्यंत. हे पहा, छान एकसारखी भाजली गेली आहे. आता आपण इथे बघायचं भाजले का, थोडं कच्चं आहे.
ही साईड पण आपण बघून घेऊ. हे पहा, छान पूर्ण भाजली. तर आपण अशी घडी करू आणि ही काढून घेऊ तव्यावरून. आपली पोळी छान पूर्ण भाजून झाली आहे. आता आपण दुसरी पोळी घालू तव्यावर. अशी घडी केल्यामुळे आपली पोळी सेंटरला जळत नाही. कॉर्नर भाजता भाजता आपली मध्ये पण भाजली जाते. ही आपण दुसरी पोळी थोडा गॅस बारीक करू, कारण पहिले पोळी भाजेपर्यंत तवा खूप तापलाय आपला. थोडा बारीक करू आणि मग ही पोळी भाजायला घेऊ. थोडे बबल्स आले अजून की आपण पोळी उलटायला घेऊ. तोपर्यंत मी दुसरी पोळी लाटते पोळपाटावर. आता आपण ही पोळी उलटून घेऊ. आता आपण हा एक स्पॅच्युला वापरू. ज्यांना सवय नसते हाताने भाजायची त्यांच्यासाठी हे दोन स्पॅच्युले वापरले त्यांनी तरी चालतील. आता आपण इथे ही फोल्ड करू आणि मागची साईड भाजली जाईल. म्हणजे आपण आता उलटून घेऊ. हे पहा, मागची साईड पूर्ण भाजली गेली, मध्ये पण व्यवस्थित भाजली गेली, कुठेच जळाली नाहीये मध्ये. आता काय करायचं, आपण हवं तर अजून एक घडी करायची आणि मग हे कॉर्नर आहेत हे भाजून घ्यायचे. इथे थोडंसं कच्चं आहे, आपण थोडं हलक्या हाताने थोडं प्रेस करायचं. आपली पोळी भाजून झाली. आता आपण दाखवते तुम्हाला, या साईडची आपली भाजायची आहे, ही पण साईड भाजून घेऊ. तुम्ही एकीकडे हवं तर तेल पण लावू शकता पोळीला आणि तव्यावर तेल सोडू शकता. हे पहा, छान एकसारखी भाजली गेली आहे. आता आपण अजून एक घडी करू, म्हणजे लवकर भाजली जाईल. ही आपली एक दुसरी पोळी भाजून झाली. आता ही पोळी मी लाटून घेते तिसरी. अजून एक पद्धत, आपण कापड वापरून पण भाजू शकतो.
उलटवून घ्यायची. हे पहा, कापडाने हळूहळू सरकवल्याने पटकन पटकन सरकवत राहायची, म्हणजे मग मध्ये जळत नाही आणि एकसारखी भाजली जाते. आपण परत पहिली ट्रिक वापरू, म्हणजे लवकर पण या पद्धतीत लवकर पण होते पोळी. आता गॅस नंतर थोडा मोठा केला तरी चालेल, मध्ये आपण बारीक केला होता पहिल्या पोळीच्या वेळेस खूप तापला म्हणून. बघायचं आपण हे पहा, हे बघा, या साईडला छान भाजून झाली आहे सगळी. आता आपण ही साईड भाजून घेऊ. तुम्ही तेल पण लावू शकता एकीकडे. आता दुसरी साईड आपली राहिली आहे, ती भाजली आहे बरीचशी, तरी पण आपण एकदा परत त्याचे साईड राहतात, कॉर्नर राहतात म्हणून कडा भाजून घेऊ. हे पहा, असं साईडला घ्यायची पोळी, या कडा फक्त मध्ये येतील अशी ठेवायची आणि भाजायची. सेंटरचा भाग खूप कडेला घ्यायचा तव्याच्या, म्हणजे मग जळत नाही, तो भाजूनच झालेला असतो कडा भाजता भाजता. ही आपली आणखीन एक पोळी भाजून झाली. आता आपण ही चौथी पोळी भाजणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला पोळी भाजता आली, न सेंटरला न जाळता, जास्त न भाजली जाता, तर तुम्ही पोळी नवीन असाल करणारे, तुम्हाला सवय नसेल तरी पण तुम्ही मोठी पोळी लाटून भाजू शकता. बऱ्याच वेळा आपण येत नाही म्हणून छोटी पोळी करतो आणि भाजतो, पण ह्या ट्रिकमध्ये तुम्ही मोठी पोळी पण करून भाजू शकता. हे पहा, छान फुगली आपली पोळी. आपण आता याची आत्ताच एक साईड आपण घडी करून घेऊ. तोपर्यंत आपण इकडे तेल लावून घेऊ या साईडला. अशी हळूहळू सरकवायची, म्हणजे दोन्ही कॉर्नर आणि ही कड भाजली जाते. मधली साईड आपोआपच भाजली जाते त्याची पोळीची, ती आपल्याला भाजायला नाही लागत मधली साईड. आता ही साईड थोडी थोडी कच्ची, ती आपण भाजून घेऊ. अशा प्रकारे जर भाजली तर नवीन शिकणाऱ्यांसाठी पण ही ट्रिक खूप चांगली आहे. आपल्या पोळ्या आता भाजून झाल्या. ह्या आपल्या वेगळी ट्रिक वापरून सेंटरला न जाळता भाजल्यात पोळ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.